आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
मंत्री शंभूराज देसाई यांची आज कर्जतमध्ये एंट्री झाली. मंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीच्या सर्वच उमेदवारांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस उरले असतानाच परिवर्तन विकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांनी प्रचाराचा जोर मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. काल आणि आज कर्जत शहरातील काही भागांमध्ये दोन्ही उमेदवारांचा जोरदार प्रचार रॅल्या आणि शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. चला तर संपूर्ण हा रिपोर्ट पाहूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पुष्पा दगडे यांच्या नेतृत्वाखाली काल कर्जत शहरातून मोठी प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये प्रभाग क्रमांक चार, सहा आणि सात मधील उमेदवार त्यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचार रॅलीची सुरुवात कर्जत येथील कपाळेश्वर मंदिर येथून झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महावीर पेठेमधील जैन मंदिराचे दर्शन घेण्यात आले आणि कर्जत बाजारपेठेतून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीदरम्यान नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत तसेच परिवर्तन विकास आघाडीचे अनेक नेते आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीद्वारे परिवर्तन विकास आघाडीने कर्जत शहरात आपली ताकद स्पष्टपणे दाखवून दिली. तर दुसरीकडे महायुतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वाती लाड यांनी कर्जत येथील भिसेगाव परिसरातील फातिमा नगर येथे मतदारांशी थेट संवाद साधला. स्वाती लाड यांनी प्रत्येक घरात जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून संवाद देखील साधला. या दरम्यान महायुतीकडून हे शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले. यावेळी महायुतीच्या महिला कार्यकर्त्या, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक पाच मधील नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीने घराघरात पोहोचून प्रचार करत थेट जनतेशी संवाद साधला. या प्रचार दरम्यान थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वाती लाड काय म्हणाल्यात ते आपण पाहूया.
मी कर्जतचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील प्रयत्नशील असणार. पण आता प्रभाग क्रमांक दहा मध्ये आली असता मला असं वाटतंय का केंद्रामध्ये भाजपा महायुतीची सत्ता आहे, तसेच राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे, तसेच कर्जत शहरात सुद्धा महायुतीची सत्ता आल्यानंतर कर्जतचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार असणार आहे. तसेच इथे जे बघते तर ते आपल्याला वरती सत्ता असल्यामुळे आपल्याला मदत नक्कीच होईल. आमदारांच्या माध्यमातून आपल्याला निधी उपलब्ध झालेला आहे, तो आता का, ते काम प्रगतीपथावर आहे.
नक्कीच करणार. आम्ही नगराध्यक्ष पदावर मी उभी राहिली तर प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांची समस्या मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न नेहमीच करणार. आता मी बघत आली आहे तर मी त्यासाठी राहणार आणि सगळे वरती सत्ता असल्यामुळे आपल्याला ते खूप फायद्याचं ठरेल, सोपं पडेल, त्यामुळे मी करणारच. पाणी पुरवठा योजनेचं निधी उपलब्ध झालेला आहे, पण ते काम अजून प्रगतीपथावर आहे, ते आपण लवकरात लवकर पूर्ण करूया.
एकंदरीतच कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला चांगलाच वेग आला असून दोन्ही बाजूने जोरदार प्रचार सुरू आहे. आत्ताच्या घडीला परिवर्तन विकास आघाडी आणि महायुती यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळत आहे.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.